हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर चला आज आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे आणि फोर टक्स ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम हे ना कमी मापाचं ब्लाऊज आहे, ते पण मी तुम्हाला कट करून दाखवते. फोर टक्स आहे ना तर, आणि इकडे ना फोर फोल्ड करून घेते मी आता. बघा फोर फोल्ड केलं इकडे. कोणाची कशी पद्धत वेगळी राहते थोडीशी ब्लाऊज कटिंग करायची. पहिले ना बॅक पार्ट काढून घेता, नंतर नाही तर कोणी कोणी फ्रंट पार्ट काढतं, पण मी काय तसं करत नाही. मी दोघं बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकाच साथमध्ये काढते, कारण थोडा टाईम पण कमी लागतो आणि मला एवढा काही टाईम नाही राहत अलग वेगळं वेगळं करायला. आणि मला काही अशी सवय झाली दोघं ठेवून. आणि बघा मी इकडे लंबाई आहे ना 15 घेते, ती बाईला लांबी जास्त पाहिजे ब्लाऊजची. आणि इकडे शोल्डर आहे ना 5.5 घेते. इकडनं मुंडा पण 5.5 घेतला आहे, बघू शकता तुम्ही. सिंपल साध्या आणि सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग तुम्हाला करून दाखवते. आणि हा पुढचा गळा आहे ना 6.5 घेते मी, प्रत्येक व्हिडिओमध्ये 6.5 घेते, कारण हा गळा आहे ना एकदम बरोबर असा वेअर केल्याने छान दिसतो आणि ना छोटा होतो ना मोठा होतो. आणि रुंदी ना 2.5 घेते, शोल्डर 5.5 घेतले, बघू शकता. लांबी 15 घेतली पूर्ण लांबी, आणि हा मुंडा 6 घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ना फिटिंग आहे 8ची, म्हणजे 32 इंचाचं 32 साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. आणि 2 इंच मी एक्स्ट्रा फिटिंगसाठी घेतलं आहे. आणि इकडे कमरेची फिटिंग आहे ना 7.5 घेतली, 1.5 इंच एक्स्ट्रा घेते. बघा मला जेवढं हे मी म्हणजे मी शिवते कटिंग करते तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. आणि जर तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ ब्लाऊज कटिंगचे आवडत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि कुठे जर चुकलं असेल व्हिडिओ बनवण्यामध्ये किंवा काही बोलण्यामध्ये तर ते पण तुम्ही समजून घ्या, कारण मला एवढं बोलायचं काही जमत नाही. कारण मी पहिले जे व्हिडिओ जेवढे टाकले ना 1-1.5 वर्षापासून पर्यंत, तर ते सर्व बॅकग्राऊंडवरतीच होते. आणि आता मी किती 3-4 महिने नाही तर जास्त झाले असतील, 5-6 महिने पकडून घ्या, तेव्हापासून मी थोडं बोलून करते. तर म्हटलं चला बॅकग्राऊंडवरती काय कोणाला समजतं नाही समजतं, बोलल्याने कसं थोडं माप पण समजतं ना, त्याच्यामुळे मग करते प्रयत्न. तर प्लीज मला थोडं समजून घ्या, कुठे काही माझ्याकडनं माप घेण्यामध्ये नाही तर बोलण्यामध्ये गलती झाली असेल तर माप सांगण्यामध्ये. आणि बघा याचं फोर टक्स ब्लाऊज आहे ना, फ्रंट पार्ट आहे आणि ह्याची जी हे आहे ना अंतर 3.5 घ्यायचं आहे.
आणि इकडे पण मी 3.5च घेते, कारण त्या बाईला जास्त वरती टक्स नाही पाहिजे. 3.5 घेतलं. आणि याचा दुसरा टक्स आहे हा, याचं जे मधलं अंतर आहे ना 2 घ्यायचं आहे. आणि हा तिसरा टक्स आहे, याचं बी अंतर आहे ना 2च घ्यायचं आहे. छान येतो, मस्त वेअर करून छान दिसतं फोर टक्स ब्लाऊज. माझ्याकडे जास्त करून आहे ना फोर टक्स, प्रिन्सेस कट आणि योगपट्टी, कटोरीवाले पण येतात पण खूप कमी येतात. बघा एवढं फोर टक्स ब्लाऊजचं आहे ना तुम्हाला मी पूर्ण डिटेलमध्ये माप घेऊन बी सांगितलं, लिहून बी दाखवलेलं आहे. आणि नाही जर समजलं असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करीन. आणि बघा हा आता फ्रंट पार्ट आहे ना साईडला ठेवते 2 मिनटासाठी, आणि आता हे ना बॅक पार्ट घेते. तर गडा का घेते त्या बाईचा. खूपच कमी मापाचं ब्लाऊज आहे आणि पाट पण एकदम छोटी आणि गडा पण आहे ना एकदम छोटासा आहे. मला असं वाटतं 2चाच गडा घ्यावा लागेल, कारण आपण 2.5चा जर गडा घेतला ना तर डीप होतो तो, आणि डीप झाल्याने मग ना शोल्डर उतरायचा संभव राहतो. आणि बघा मी इकडे ना 2.5 पाट घेतली आहे आणि इकडे ना 2चाच गडा घेते, बघू शकता तुम्ही. आणि वरून बी 2चाच घेते. आणि गोल गडा आहे ना, दोरी नाही आहे या गड्याला. बघा छान असं मस्त गोल इथं राऊंड द्यायचा आहे. हा बघा हा नाही घ्यायचा आहे, हा सॉरी थोडासा माझ्याकडनं झालं. हा इकडचा जो राऊंड आहे ना हा घ्यायचा आहे, याच्याने काय एकदम गोल असा आकार येतो. आणि हा जर घेतला असता ना हा पण गोलच झाला असता, पण हे ना थोडासा चौरस सारखा गोल दिसला असता तो. मग कोणी कोणी गोल गड्यामध्ये बी किती प्रकार राहता ना, मग कोणी सांगतं की मला थोडा गोल डीप पाहिजे, मग त्याला त्याच्यासाठी तो गडा व्यवस्थित आहे. पण ही बाई कशी तब्येतीला एकदमच कमी आहे ना, मग तिच्यासाठी हा थोडा 2चा आणि डीप कमी चौडाईचा गडा खूप छान होईल. आणि बघा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि कुठे काही माझ्याकडनं राहिलं असेल ना तर ते पण नक्की सांगा. आणि बघा स्लीव आहे ना शॉर्ट आहे, तर हे म्हणजे अजून एक ब्लाऊज मला कटिंग करायचं आहे, तर जास्त अस्तर आहे ते 2 मीटरचं. तर मी म्हटलं चला मी काही कटिंग नाही केलं, तिथूनच मी कापून घेते. आणि स्लीव आहे ना मी तुम्हाला ते पण दाखवते कितीला आहे, कितीची आहे स्लीव. मला आहे ना त्यांनी थोडीशी लांबी घ्यायला लावलेली, बघा 4ची येते ना तर मला 5ची घ्यायची आहे. 5 आहे, इकडनं बी 5 घेते आणि इकडनं बघा 3 वरती मी टीक केलेली आहे.
आणि मच्छी कट असा द्यायचा आहे मस्त छान असा. आणि इकडे ना 4.5चीच फिटिंग आहे आणि थोडंसं एक दीड सव्वा इंच मी इकडे फिटिंगसाठी घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. आणि नक्की तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला इथंच थांबवते मी. बॅक पार्ट, फ्रंट पार्ट कसा वाटला हा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ ते नक्की सांगा. बघा, इथं मी टक्स घ्यायचं राहिलं माझं. मी तुम्हाला बोलली ना की माझ्याकडनं कारण काही शिवायचं खूप राहतं ना, तर मी एवढे तर काही दिवसाला मी 3-4 ब्लाऊज शिवते, कटिंग पण करते, पण त्याच्यामधून तुम्हाला मी एक कटिंग करून दाखवते. पण एवढे 3-4 जर दाखवायला गेले ना तर मला एवढा टाईम नाही राहत शिवायला, म्हणून माझ्याकडनं होतं तेवढा प्रयत्न करते तुम्हाला दाखवायचा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला ते नक्की सांगा. चला तर बाय.